Donna kids and ladies wear शोरूमचे उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते नुकतेच करण्यात आले. पुण्यात मिळालेल्या प्रचंड प्रतिसादानंतर डोना किड्स अँड लेडीज वेअरने आता अहमदनगर शहरामध्ये पदार्पण केल्याने लहान मुलांसाठी व महिलांसाठी एक पर्वणी ठरले आहे.
अहमदनगर जिल्ह्याची मुख्य बाजारपेठ कापड बाजार येथे Donna kids and ladies wear या शोरूमचे उद्घाटन आमदार संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. पुणे कॅम्पची फॅशन आता अहमदनगर शहरात आली असल्याने त्यांनी समाधान व्यक्त करतानाच डोना किड्स अँड लेडीज वेअरने उपनगरातही आपली शाखा काढावी असा सल्लाही यावेळी त्यांनी दिला. डोना किड्स अँड लेडीज वेअरमध्ये लहान मुलांसाठी आणि महिलांसाठी सर्व प्रकारचे फॅन्सी कपडे उपलब्ध आहेत. त्याचबरोबर आता पुण्याची फॅशन पेठ अहमदनगर शहरात आल्याने कपडे खरेदी करण्यासाठी पुण्याला जाण्याची तसदी घ्यावी लागणार नाही. डोना किड्स अँड लेडीज वेअरमध्येच वाजवी दरात फॅन्सी वस्त्र खरेदीचा मनमुराद आनंद महिलांना आणि लहान मुलांना लुटता येणार आहे.
नगर शहराची प्रमुख बाजारपेठ कापड बाजारामध्ये Donna kids and ladies wear या दालनाचा शुभारंभ आज या ठिकाणी आज करण्यात आला. निश्चितच हे पुण्यातील जे काही वस्त्रदालन आहे पुण्यामध्ये सुप्रसिद्ध आहे. त्या माध्यमातून त्यांनी आज नगरमध्ये देखील एक पाऊल टाकलं की व्यावसायिक दृष्टिकोनातून की नागरिकांची देखील एक गरज पाहून कुठेतरी एक चांगल्या प्रकारे बाजारपेठेला देखील एक चांगलं स्वरूप यावं त्या अनुषंगाने एक चांगला पाऊल त्यांनी नगर शहरामध्ये टाकला आहे. परंतु आपण पाहतो की अनेक जण आपल्या नगरमधून बाहेर उद्योजक त्या ठिकाणी जातात, पण अलीकडच्या काळात जर आपण पाहिलं तर अनेक उद्योजक बाहेरचे मोठे मोठे कंपनीज असतील, वस्त्रदालन असेल, सोन्याचे व्यापारी असतील, हे आज नगरमध्ये येऊ येऊ पाहत आहेत. तर निश्चित त्या माध्यमातून कुठेतरी एक नगरला देखील चांगली एक व्यावसायिक दृष्ट्या दिशा मिळत असताना आपल्याला कुठेतरी पाहायला मिळतं. तर त्या अनुषंगाने निश्चित त्यांचं आपण नगर शहरामध्ये या दालनाचं आम्ही स्वागत करतो, त्यांना या नवीन व्यवसायाला शुभेच्छा करतो की त्यांचं असंच आता जसं आता मध्यवर्ती वस्तीमध्ये टाकलं आहे तसं आता ही बाजारपेठ देखील आता आपल्याला उपनगरामध्ये स्थलांतरित व्हायला पाहायला मिळते. तर असं लवकरच एक वस्त्र दालन आपलं या उपनगराच्या परिसरामध्ये देखील व्हावं अशा प्रकारे त्यांना मी शुभेच्छा व्यक्त करतो.
प्रतिनिधी Shehbaz Shaikh, A T V news, Ahmednagar.